नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचे या व्हिडिओच्या माध्यमातून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गेली 10 वर्ष झालं तुमच्यासारख्या अनेक व्यक्तींना भाषण नावाचं कौशल्य शिकून या महाराष्ट्राचा वक्ता बनवण्याचं काम करतोय. आज मी तुमच्याशी संवाद साधणार आहे की मोकळ्या वातावरणामध्ये आपण भाषणाची तयारी कशी केली पाहिजे. आज मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधत असताना सुद्धा प्रचंड ऊन पडलेलं आहे आणि उन्हामध्ये उभा राहून तुमच्याशी मी आज संवाद साधतोय. मित्रांनो, आपल्याला जर आयुष्यामध्ये खरंच एक चांगला वक्ता व्हायचा असेल आणि हजारो लाखो लोकांसमोर अगदी बिनधास्तपणे बोलायचं असेल तर आपल्याला अनेक प्रकारे भाषणाची तयारी करावी लागेल. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आणि सर्वात महत्त्वाची अडचण अनेक लोकांच्या बाबतीमध्ये काय आहे की अनेक लोकांना भाषण करायचं म्हणलं ना भीती वाटते. त्याचबरोबर ते अनेक प्रकारची तयारी करतो, अनेक वेळेस सराव करतो, परंतु चांगल्या प्रकारे आपल्याला भाषण बोलता येत नाही, विसरतं कुठंतरी, घाबरल्यासारखं होतं, थरथरतं. आणि म्हणून जर आपण वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या घटकांच्या माध्यमातून जर याची तयारी केली तर जगातल्या कुठल्याही व्यासपीठावरती आपण कसलीही भीती मनामध्ये न बाळगता बोलू शकतो. म्हणून आपण भाषणाची तयारी मोकळ्या वातावरणामध्ये केली पाहिजे. आता मोकळ्या वातावरणामध्ये भाषणाची तयारी का करायची, काय त्याचे फायदे होतात? जर आपण मोकळ्या वातावरणामध्ये भाषणाची तयारी केली तर समोरचं जे वातावरण आहे, म्हणजे आपली नजर आहे, ती नजर आपण खूप लांबपर्यंत घेऊन जाऊ शकतो. आपला आवाज किती आहे, आपला आवाज कितपत मोठा आहे हे आपल्याला समजतं, कारण की आपले शब्द आपल्या कानावरती पडतात. कारण की आपण ज्यावेळेस माईकवरती बोलायला चालू करतो त्यावेळेस ज्यावेळेस साऊंडचा आवाज आपल्या कानावरती पडतो ना, त्यावेळेस आपण भीतो, थरथरतं, म्हणजे आपल्याच आवाजामुळे आपल्याला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं. पण मोकळ्या वातावरणामध्ये तुम्ही ज्यावेळेस तयारी करता त्यावेळेस आसपासचे येणारे आवाज असतील, तुमच्या स्वतःचा येणारा आवाज असेल, तो तुम्हाला अनुभवायस मिळतो आणि मग आपल्यामध्ये एक आत्मविश्वास येतो की आपण कसल्याही मोठ्या आवाजामध्ये या ठिकाणी भाषण बोलू शकतो. त्याचबरोबर ती आपल्याला लाज नावाची जी घटक आहे आपल्या मनामध्ये, ती लाज नावाचा घटक हा मोकळ्या वातावरणामध्ये उभं राहिल्यानंतर कमी व्हायला मदत होते. कारण की आपण बघा बोलत असताना आपल्यासमोर कोण नाही आहे किंवा रस्त्याने जाणारी आसपासची शेतामध्ये तुम्ही व्हिडिओ बनवत असाल किंवा कुठून तरी तुम्ही त्याची प्रॅक्टिस करत असाल तर तुमच्याकडे लोक बघत असतात, त्याचा तुमच्यावरती काही परिणाम होत नाही. म्हणजे भाषण करत असताना सुद्धा जर आपल्यामध्ये कोणी बोलला किंवा अचानकपणे व्यासपीठावरती कोणी येऊन बसला, कार्यक्रमाला कोणी चुळबुळ केली तर त्याचा परिणाम तुमच्या भाषणावरती होत नाही, कारण तुम्ही तयारी ही करत असताना चार भिंतीबरोबर ती मोकळ्या वातावरणामध्ये केली होती, त्याच्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला होण्यास मदत होणार आहे. अगदी सर्वात महत्त्वाचा गोष्ट ती आहे की आपल्यामध्ये जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास आपला बिल्ड होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर ते आपण आवाजातले चढ उतार असतात भाषणामध्ये, त्या आवाजातले चढ उतारला अत्यंत महत्त्व आहे. पण अनेक लोकांना आवाजात चढ उतार जमत नाही आहेत. आपण फक्त प्लेन बोलतो, मग आपल्याला असं वाटतं की किती वेळ सुंदर बोललो पण लोकांनी काय ऐकले नाहीत, लोक का थांबली नाहीत. मुळात आपल्या भाषणामध्ये आवाजाचे चढ उतार नव्हते. मोकळ्या वातावरणामध्ये ज्यावेळेस तुम्ही बोलायला चालू कराल त्यावेळेस अगदी तुमच्या बेंबीच्या देठापासून तुम्हाला बोलावं लागेल, कारण की त्याच वेळेस तुमच्या कानावरती आवाज पडणार आहे आणि त्याच वेळेस आपण मोठ्या आवाजामध्ये कितपत बोलतो आहे किंवा लोकांच्या मनावरती आपले शब्द कसे भिडत आहेत याचा अंदाज तुम्हाला येण्यासाठी मदत होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, नेहमी भाषणाची तयारी करत असताना सगळ्या अँगलनं तयारी करा. तुम्ही एक चांगले वक्ते आहात, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा चांगले वक्ते होणार आहात. मी सांगितलेल्या घटकांच्या माध्यमातून असं मोकळ्या वातावरणामध्ये उभं राहून तुम्ही अगदी बिनधास्तपणे काही रस्त्याने जाऊ द्या, कशाचाही आवाज येऊ द्या, त्याचा कुठलाही मनावरती परिणाम न घेता तुम्हाला जे काय येतंय, सुरुवात काय, शेवट काय, मध्य काय, हे विचार करू नका. पहिल्यांदा बोलतो व्हा, जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करा. 10 मिनिटं, 15 मिनिटं, 20 मिनिटं. तर तुम्ही अशा प्रकारे जर तयारी केली तर नक्कीच लाखो लोकांसमोर एक बिनधास्तपणे तुम्ही बोलाल आणि या महाराष्ट्राचा एक चांगला वक्ता व्हाल. उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटूया. तोपर्यंत हा व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या घटकांचा अनुकरण करून तयारी करा. खरंच तुम्हाला सुद्धा एक वक्ता व्हायचं असेल, भाषण शिकायचं असेल तर नक्की जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीच्या 9503852932 या क्रमांकावरती फोन करा. तुम्हाला एक महाराष्ट्रातला वक्ता घडवण्याचं काम आमच्या अकॅडमी गेली 10 वर्ष झालं करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला करूया. तोपर्यंत काळजी घ्या. मनपूर्वक धन्यवाद.